sakoliमध्ये sakoli विधानसभेचं नेमकं गणित काय आहे, sakoliचा आमदार नेमका कोण होईल, sakoli विधानसभेचं चित्र नेमकं काय असेल ते देखील आपण पाहूयात. कारण खुद्द काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागलेली आहे आणि sakoliचा संभाव्य आमदार नेमका कोण आहे ते आपण बघतोय. संभाव्य आमदार आहेत Nana Patole. sakoliमध्ये Nana Patole हे संभाव्य आमदार असणार आहेत.
Sakoli Vidhansabha क्षेत्रामध्ये एकूण तेरा उमेदवार आपले भविष्य आजमावत आहेत. सकाळी सात पासून सायंकाळी सहा पर्यंत एकूण सदुसष्ट पॉईंट एकवीस टक्के मतदान झाले. दोन लाख वीस हजार सातशे सत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. sakoli vidhansabha क्षेत्रामध्ये एकूण तेरा पैकी तीन उमेदवारांमध्ये खरी स्पर्धा होती. यामध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसकडनं प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्यासोबतच महायुतीचे.